ज्या वेळेला आपण सिमेंटची स्ट्रॉ चॉईस करतो ती एका चांगल्या नामवंत एक ऑडिट वर्ग ए ग्रेड असणाऱ्या अशा नामवंत कंपनीचीच या ठिकाणी चॉईस करायची आहे. आणि जे डिस्ट्रीब्युटर त्या कंपनीचे आहेत, जे सिमेंट वेळेत तुम्हाला या ठिकाणी पोहोचवतात, त्यांच्याबरोबर तुम्ही कनेक्ट राहायचं आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्या वेळेला माझ्या गोट्यामध्ये मी हा सात लिटरचा कंटेनर घेतला, याच्यामध्ये स्ट्रॉ या ठिकाणी मी खरेदी केल्या, त्यावेळेला मला असं वाटलं की या सिमेंटच्या स्ट्रॉमध्ये असणारे जे काय स्पर्म आहेत हे स्पर्म मला तपासून बघायचे होते. त्यावेळेला मी निर्णय घेतला की हे गाडीत घ्यायचं आणि एका लॅबवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला मायक्रोस्कोपच्या द्वारे ह्या ठिकाणी आपल्याला त्यातलं सेक्स्ड सिमेंटमध्ये स्पर्म काउंट काय असतो किंवा ऍक्टिव्ह स्पर्म किती असतात आणि त्याचबरोबर कन्व्हेन्शनल जे काय स्ट्रॉ असतात त्याच्यामध्ये किती असतात याची ज्याला आपण मोटॅलिटी म्हणतो ती मी टेस्ट करून आणली. त्या स्ट्रॉमध्ये तीन प्रकारचे ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेडचे स्पर्म असतात. ए ग्रेडचे म्हणजे ऍक्टिव्ह असतात, ते स्ट्रेट लाईन न सरळ जाणारे असतात. बी ग्रेड म्हणजे कुठल्याही मोडमध्ये ते म्हणजे याचा अर्थ वाकडे तिकडे असं समजू शकतो, त्या पद्धतीने जाणारे. आणि जे सी ग्रेड असतात ते डेड झालेले. तर अशा पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला स्पर्म पाहावयास मिळाले.